Welcome friend once again to another video. हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ आहे 30 ऑगस्ट 2025चा, म्हणजे आजच्याच तारखेमधला व्हिडिओ आहे. व्हिडिओ शूट करतो मी रात्रीला आणि हा व्हिडिओ तुम्हाला सकाळी बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना सुप्रभात. आजचा तुमचा दिवस जो आहे सगळ्यांचा आनंदाचा जावो. काही गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. त्या संदर्भात दोन्ही व्हिडिओ जे आहेत इथून समोर आपलं तसंच राहणार आहे डेली रुटीन. सकाळी व्हिडिओ येणार आहे आणि सगळेच व्हिडिओ सकाळीच राहतील, कारण की तुम्हाला दिवसभर जे आहे व्यवस्थितरित्या की आज कोणती update आहे, कशा प्रकारे update आहे ते तुम्हाला कळेल. ठीक आहे. आणि काही जर update ऐन वेळेवर update आली तर ती तुम्हाला चॅनलच्या मार्फत पोहोचवलं जाईल लवकरात लवकर. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे ते बघ सांगतो तुम्हाला. सगळ्यात अगोदर म्हणजे सर्टिफिकेट्स कोणकोणते लागतात पवित्र पोर्टलवर, त्या संदर्भात जे आहे ते डिग्री लागतेच का, ते एक सर्टिफिकेट आहे. अजून काही गोष्टी आहेत सर्टिफिकेटच्या संदर्भात, त्या सांगतो तुम्ही तुम्हाला. नंतर NCLचं जे आहे, NCLची खूप विद्यार्थ्यांचं नंतरचं आहे, ते चालते का, त्या संदर्भात काय करता येईल, पर्याय काय आहे त्याच्या संदर्भात सुद्धा सांगणार आहे. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की नंतरच्या विद्यार्थ्यांना सुद्धा संधी मिळावी, ज्यांनी नंतर काढलेलं आहे त्यांच्यासाठी, त्या संदर्भात बोलणार आहे. नंतर निकाल लागलेला आहे, राखीव विद्यार्थ्यांचा निकाल जो होता तो लागला. cut off वाढणार आहे का? cut off काही वाढणार नाही आहे. cut off वाढणार किंवा नाही वाढणार, काय परिणाम होणार आहे कट ऑफवर ते सुद्धा सांगतो. नंतर ओपनच्या जागेवर कुणाचा हक्क आहे, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही नंतर या मुद्द्याबद्दल ओरडणार किंवा नंतर तुम्ही या मुद्द्याला जास्त इश्यू बनवणार, त्याच्यामुळे हा मुद्दा मी आज घेतला आहे. 55-60% मुद्दा काय आहे, कशा प्रकारे निवड केल्या जाते ओपनच्या जागेवर ते सांगतो. नंतर माहिती कोणती ॲड करावी लागणार आहे तुम्हाला पवित्र पोर्टलवर, कोणती माहिती ॲड करता येणार आहे, कोणकोणती करावी लागणार आहे, करता येणार आहे, करता येणार नाही, ठीक आहे, त्या संदर्भात. आणि पवित्र पोर्टल कधीपर्यंत सुरू होणार आहे या संदर्भात सुद्धा जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. पूर्ण माहिती जी आहे व्यवस्थित आणि काळजीपूर्वक ऐका. ठीक आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपले चॅनल जे आहेत बघा, सगळ्यात अगोदर kishor zagare ऑफिशियलवर 39,000 सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. kishor zagare दुसरं जे चॅनल आहे त्याच्यावर जवळपास 1800 सबस्क्रायबर कंप्लीट होत आहेत, लवकरच 2K subscriber complete होत आहेत, त्या संदर्भातही तुम्हाला तुमचे मनापासून आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे kishor zagare vlogs जे आहे, kishor zagare vlogs हे जे चॅनल आहे याच्यावर मी डेली व्लॉगिंग करतो आणि व्लॉग्सचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतात. मी डेली काय करतो काय नाही करत, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करतो लाईव्हच्या. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायच्या असतील तर kishor zagare vlogs हे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट बघा इथे आता सगळ्यात अगोदर आहे महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो आहे सर्टिफिकेट्स कोणकोणते लागतात आपल्याला पवित्र पोर्टलवर. ठीक आहे. सद्यस्थितीमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली आहे, ती आहे डॉक्युमेंटच्या संदर्भात. तुम्हाला documents काढायचे सांगितले तुम्ही. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी documents आतापर्यंत काढले नसतील तर तुम्ही documents काढून घ्या. तुम्हाला documents लागणार पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना आणि तिथे हलगर्जीपणा चालणार नाही. एकही डॉक्युमेंट तुमच्याजवळ नसेल तर त्यावेळेस तुम्हाला पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करता येणार नाही. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिग्री सर्टिफिकेट सुद्धा लागतंच का आणि ते कसं असतं आणि कोणतं असतं ते सांगतो. सगळ्यात अगोदर तुम्ही जे क्वालिफिकेशन घेतलेलं आहे त्यानुसार बघा, तुम्ही 10वी झाले, 12वी झाले, नंतर तुम्ही पदवी घेतली किंवा ग्रॅज्युएशन झाले आणि नंतर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल, ठीक आहे, किंवा नंतर तुमचं B.Ed झालं किंवा D.Ed झालं, जे असेल ते DEdL किंवा D.Ed, ठीक आहे, किंवा M.Ed असेल किंवा BPEd असेल, तुमचं जे काही क्वालिफिकेशन असेल काय सांगतोय मी? जे काही क्वालिफिकेशन असेल त्या क्वालिफिकेशन संदर्भात 10वी असेल, 10वीची मार्कशीट सर्टिफिकेट, 12वीची मार्कशीट सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशनची मार्कशीट सर्टिफिकेट, पोस्ट ग्रॅज्युएशनची मार्कशीट सर्टिफिकेट, DEdची मार्कशीट सर्टिफिकेट, DEdची मार्कशीट सर्टिफिकेट, TET परीक्षा, TETची मार्कशीट सर्टिफिकेट, महा TET असेल तर महा TETची सर्टिफिकेट मार्कशीट आणि CTET असेल तर CTETचं मार्कशीट आणि सर्टिफिकेट. तर अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला लागणार आहेत. यातली एकही गोष्ट तुम्हाला नसलेली चालणार नाही. एकही गोष्ट नाही असं होणार नाही, सर्व गोष्टी लागणारच. ठीक आहे. आता काहींचा विषय म्हणणं होता डिग्री सर्टिफिकेट असते का? तर असते. आपल्याला जी आपण फर्स्ट इयर सेकंड इयर final होतो तर त्यावेळेस आपली जी फायनलचा जो स्कोअर असतो किंवा मार्कशीट असते ती मार्कशीट असते. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला युनिव्हर्सिटीमध्ये किंवा कॉन्व्होकेशनच्या वेळेस आपल्याला पदवी समारंभामध्ये पदवी प्रदान केल्या जाते, पण त्या समारंभाला आपण जात नाही. तर त्यावेळेस ती डिग्री सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला लागतं. नसेल तर युनिव्हर्सिटीमध्ये जा आणि काढून घ्या. दुसरं आहे पोस्ट ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट असते का? तर ते सुद्धा असतं. त्याला PG म्हणतो आपण, PG certificate. तर हे सुद्धा असते, हे सुद्धा तुम्हाला काढावं लागणार आहे. DEd BEdच्या संदर्भात सुद्धा तुमचे जे सर्टिफिकेट असतील नसतील तर काढून घ्या. TETच्या संदर्भात किंवा CTET, आता मी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे कमेंट्स वाचल्या, त्यांचं म्हणणं आहे सर आमचं CTETचं सर्टिफिकेट आहे 2016चं आहे, ते आता निघत नाही आहे, काय करावं? तुम्हाला त्याच्यावर पर्याय शोधावा लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला ते सर्टिफिकेट आणावंच लागेल आणि ते तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. आता 2016 किंवा काही काही काय होतं कधी कधी, उदाहरणार्थ समजा मी 2000 I think मी कधी पासआउट आहे, 2018 किंवा 2019ला किंवा 20ला मी पासआउट आहे, 2019ला पासआउट आहे I think, maybe I think माहीत नाही मला, पण मी TET परीक्षा पास आहे. मी काय केलं, डिजीलॉकर नावाचं एक ॲप आहे, डिजीलॉकरमध्ये गेलो. माझं कोणती एक्झाम होती, CTET होती. CTET मी डिजीलॉकरमध्ये गेलो, CTET माझ्या नावानुसार मी लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर मी तिथं सर्च केलं central teacher eligibility test certificates आणि मार्कशीट, ते आलं. तिथे मी इन्फॉर्मेशन टाकली, पासिंग इयर टाकावं लागतं फक्त, कधी पास झाले काही नाही. आणि ते पासिंग टाकल्यानंतर माझे मार्कशीटसुद्धा आले आणि सर्टिफिकेटसुद्धा आले. मी मार्कशीट आणि सर्टिफिकेट मी डाउनलोड करून घेतलेलं आहे. तर तुम्ही डिजीलॉकरमधून जे सर्टिफिकेट काढता ते चालते का? तर हो, ते चालते. आता तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगितल्या मी. जर तुम्हाला असं वाटत असेल की डिजीलॉकरमध्ये फक्त 2012, 2013 किंवा फक्त 2018 पूर्वीची सुविधा आहे किंवा 17 पूर्वीची सुविधा आहे, 16 पूर्वीची documents मिळत नाही, तर त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं लागेल. हेल्पलाईन नंबर जो आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, तिथे संपर्क भ्रमणध्वनी असतो त्याच्यावर संपर्क करा, त्यांना विचारा की काय दुसरा पर्याय काय आहे मार्कशीट किंवा सर्टिफिकेट घेण्यासाठी. ठीक आहे, या गोष्टी तुम्ही करू शकता. आपण सगळे एज्युकेटेड आहोत. आता नंतरचं आहे हे डॉक्युमेंट सगळं सांगितलं मी तुम्हाला. हां, अजून सांगतो, तुमचं डोमिसाईल NCL जर असेल, लागू असेल तर NCL domicile, caste certificate, caste validity असेल तर चालते. काहींचं म्हणणं कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे आमच्याजवळ, चालेल का? चालते, नसले तरी चालते. कारण की तुम्ही जॉईन होता ना, जॉईन झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला अवधी दिला जातो कास्ट व्हॅलिडिटी सबमिट करण्यासाठी. ठीक आहे, हे झालं सर्टिफिकेटच्या बाबतीत कोणकोणते documents लागतात. पहिला पॉईंट क्लिअर केला मी. दुसरं अजूनही काही डाऊट असतील याच्या संदर्भात तर ते कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, मी त्याला पिकअप करीन. नंतर आहे NCL नंतरचे चालेल का? तर शक्यतो 14 मे 2025 आता हे काय सांगतो मी तुम्हाला, ही गोष्ट सांगतो मी तुम्हाला काय झालं आहे. सोशल मीडियावर 14 मे 14 मे चालू झालं आहे सगळ्यांचं. तर 14 मे ही अंतिम तारीख आहे फॉर्म भरण्याची आणि तिथपर्यंतच तुमचं डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. आता काय करायचं तुम्हाला सांगतो मी. जर समजा तुमच्याजवळ पोच पावती असेल त्याच्या अगोदर ती चालते, त्याच्या अगोदर सर्टिफिकेट असेल तर खूपच छान, दोन्ही गोष्टी चालतात. पण जर डॉक्युमेंट तुमचं 14 मे 2025च्या नंतरच आहे तर त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट करावं लागेल की लवकरच पवित्र पोर्टलवर काही सूचना येतील, त्या सूचनेमध्ये नमूद केलेलं असेल की कोणत्या तारखेपर्यंत डॉक्युमेंट जे आहे ते व्हॅलिड असणार आहे, कोणत्या तारखेपर्यंतचे documents आम्ही ग्राह्य धरणार आहोत, तर तोपर्यंत तुम्हाला वाट बघावं लागेल. जर त्यांनी कन्फर्म सांगितलं की 14 मे 2025 असेल, I think माझ्या बोलण्यामध्ये एक शब्द आला होता की आयुक्त महोदय जे आहेत त्यांनी असं कदाचित सांगितलं होतं की विद्यार्थ्यांना टाईम नाही आहे, पुरेसा वेळ नाही आहे डॉक्युमेंट काढण्यासाठी, परीक्षा खूप लवकर लवकर होते. तर त्यावेळेस मॅडमने सांगितलं होतं की आपण त्यांना अजून सांगितलं नाही डेट किती आहे काय नाही डॉक्युमेंटची, तर त्या संदर्भात काहीतरी गोष्टी होतील मला असं वाटतंय. मे बी जर तुमच्या संदर्भात अशा गोष्टी घडल्या येणाऱ्या कालावधीमध्ये, जर या गोष्टी झाल्या आणि तुम्हाला जर मुदत थोडी वाढून मिळाली तर तसं होऊ शकतं. पण तरीसुद्धा शेवटची तारीख जी आहे ती 14 मे 2025 पकडून चला. म्हणजे असं नाही की मी सांगितलं 14 मे नंतरचं सुद्धा चालतं, तसं नाही. जर आपल्याला त्यांनी सुविधा दिली किंवा जर त्यांनी आपल्याला सांगितलं की 14 मे नंतरचं तुमचं documents आहे ते चालेल, फक्त त्याला जेन्युअन रिझन जे आहे किंवा कारण जे आहे ते लागेल. तुमचं अगोदर तुम्ही अर्ज दाखल केलेला असेल, अर्ज दाखल केलेला अगोदर आहे आणि नंतर तुम्हाला जर सर्टिफिकेट मिळालं तारखेनंतरचं तर त्यावेळेस ते कन्सिडर केलं जाऊ शकतं मे बी. ठीक आहे, आता सांगितलं मी, ठीक आहे. काही विद्यार्थ्यांना आता श्वास मोकळा सोडला असेल त्यांनी, कारण की त्यांचं खूप महत्त्वाची गोष्ट होती ही. तिसरी जी गोष्ट आहे ती आहे राखीव निकाल cut off वाढणार का? तर निकाल ज्या विद्यार्थ्यांचा राखीव होता त्या विद्यार्थ्यांचा निकाल लागलेला आहे. फायनली त्यांचं अभिनंदन, ज्यांचा त्यांचा निकाल लागला त्यांच्या संदर्भात. cut off वाढणार आहे का? तर cut off जर तुम्ही असं समजता की राखीव निकाल ज्यांचा होता, जे IPL विद्यार्थी होते त्यांचा निकाल राखीव ठेवण्यात आला होता आणि त्यानंतर cut off वाढेल, तर ही गोष्ट खोटी आहे. cut off त्यानंतर वाढणार नाही आहे, टेन्शन फ्री राहा. ठीक आहे, cut off वाढणार नाही आहे. हां, आता हे आहे की यावर्षी जागा किती येतात, जागा आल्यानंतर मात्र cut off कमी जास्त होऊ शकतो, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. जागा कमी आल्यात cut off वाढणार, जागा जास्त आल्या तर cut off कमी होईल. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला सांगितलं मी. आता merit कुठपर्यंत येणार काय येणार मी तर ते बोललेलोच आहे अगोदरच्या गोष्टीवर, cut off कुठपर्यंत येऊ शकतो काय नाही. आता येऊया आपण ओपनच्या जागेवर कोणाचा हक्क असतो. आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. काय होतं, विद्यार्थी जास्त आहेत, 2,11,308 उमेदवार आहे I think जवळपास. यापैकी आता रजिस्ट्रेशन किती करतात पवित्र पोर्टलवर ते बघावं लागेल, पण सगळ्यांनी करावं. 5 मार्क 10 मार्क जरी असले तरी सुद्धा सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करावं. ठीक आहे, कधीपासून सुरू होणार ते सुद्धा सांगतो, हे इथं खाली मुद्दा आहे कधीपासून सुरू होणार ते सुद्धा सांगतोय. पण पहिले हे बघा, मी अगोदर सांगितलं आहे. समजा माझे मार्क्स बघा, आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो. मी TET परीक्षा दिलेली आहे. कोणती दिलेली आहे? CTET दिलेली आहे. त्याच्यामध्ये मला 90 मार्क्स आहेत पेपर 2मध्ये, दुसरा पेपर आहे. आता हे कशासाठी सांगतो मी सांगतो, बघा तुम्ही. हां, आता मी OBCमध्ये येतो आणि मला ओपनच्या जागेसाठी मला कन्सिडर करायचं आहे. तर मी OBCमध्ये आल्यानंतर OBCमध्ये मला पास होण्यासाठी किती मार्क लागत होते? CTETमध्ये 82, पण मला पडले किती? 90. तर मग त्यावेळेस मी OBCमध्ये तर मला 82, OBCनुसार मी पासच आहे 82 मार्क्स, आणि ओपननुसार जरी धरलं तरीसुद्धा मी पासच आहे, 90 मार्क्स आहेत मला. म्हणजे मी दोघांच्या जागा घेऊ शकतो, OBCच्या ओपनच्या सुद्धा. म्हणजे मी कॅटेगरीमधून ज्या जागा येतील त्याच्यासाठी माझा विचार होईल आणि ओपनच्या जागा ज्या असतील त्याच्यासाठी सुद्धा माझा विचार होईल. पण आता कधी कधी काय होतं, काही काही मुलांचं काय होतं बघा, काही काही मुलांना मार्क्स असतात 86, 82 किंवा 83 असे मार्क असतात किंवा 87 असे मार्क्स आहेत. तर हे जे विद्यार्थी आहेत जे कॅटेगरीमध्ये येतात, अशा विद्यार्थ्यांचा विचार ओपनच्या जागेसाठी होणार नाही. मी खरं बोलतोय, अशा विद्यार्थ्यांचा विचार ओपनच्या जागेसाठी होणार नाही. कारण का? हा आहे 55-60% मुद्दा. न्यायालयानं सांगितलेला आहे की जर तुम्ही कॅटेगरीमधून एखादी जागा घेत असेल किंवा त्या एखाद्या कॅटेगरीची जागा तुम्ही घेत असाल तर त्यावेळेस तुम्हाला कॅटेगरीचा जो क्रायटेरिया आहे तो फुलफिल करावा लागेल. आणि जर तुम्ही ओपनच्या जागेसाठी तुम्हाला कन्सिडर केल्या जातं आहे तर त्यावेळेस तुम्हाला ओपनचा क्रायटेरिया फुलफिल करावा लागेल. ओपनमध्ये तुमची वयाची जी अट आहे 38 वर्ष वय असणं आवश्यक आहे. नंतर तुम्ही ओपनच्या जागेसाठी विचार करताय तर त्यावेळेस तुम्हाला 90 मार्क असणं आवश्यक आहे. त्यावेळेस तुम्हाला 82, 86, 87 मार्क असून चालणार नाही. तुम्हाला तिथे सुद्धा 90पेक्षा जास्त मार्क TET परीक्षेमध्ये पडलेले असेल तरच तुमचा ओपनच्या जागेसाठी विचार होईल. हे उद्या भविष्यामध्ये येणारी अडचण आहे. उद्या भविष्यामध्ये प्रश्न उपस्थित होणार आहे या गोष्टीवर. मागच्या भरतीमध्ये याच्यावर खूप गदारोळ झाला, हा मुद्दा कोर्टात गेला आणि कोर्टानं हा निर्णय दिलेला आहे की कॅटेगरीनुसार जर असेल तर तुम्हाला एवढे मार्क्स पाहिजे आणि जर तुम्ही ओपनच्या जागेवर जात असाल तर त्यावेळेस तुम्हाला ओपनचा क्रायटेरिया फुलफिल करावा लागेल. ठीक आहे, हा आहे 55-60% मुद्दा. आणि सगळ्यात शेवटी आता हे इथं आहे माहिती कोणती ॲड करावी लागेल, तर तुम्हाला नवीन माहिती कोणतीच ॲड करता येणार नाही. जी तुम्ही नवीन आणणार काही ना काही इकडून तिकडून ते तुम्हाला ॲड करता येणार नाही. फक्त तुमची जी काही तुम्हाला संधी दिलेली आहे, ॲपेअरचा मुद्दा असेल ॲपेअरवाल्यांना किंवा मग एडिटची संधी दिली जाईल, ज्या ठिकाणी एडिट करायला मिळेल, मोबाईल नंबर, ईमेल ID ते तुम्हाला एडिट करायला मिळेल. बाकीच्या काही गोष्टी एडिट करायला मिळेल किंवा संधी मिळेल तुम्हाला काही गोष्टी भरण्यासाठी, त्याच गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. बाकीच्या गोष्टी तुम्हाला ॲड करता येणार नाही आणि कॅटेगरी काही चेंज नाही करता येणार तुम्हाला. शक्यतो मेन मेन गोष्टी चेंज करता येणार नाही. तुमचा स्कोअरसुद्धा तुम्हाला बदलता येणार नाही, तुमचा स्कोअर जसा तसं राहणार आहे. ठीक आहे, आता पोर्टल सुरू कधी होणार आहे? शेवटचा मेन प्रश्न जो आहे तो पोर्टल नेमकं सुरू कधी होणार? तर पोर्टल बघा, आता तुम्हाला 31 तारखेपर्यंत, 31 ऑगस्ट 2025पर्यंत आपल्याला सांगितलं आहे की स्कोअर कार्ड डाउनलोड करा. ठीक आहे, नंतर अजून एक गोष्ट आहे, ती आहे tait 2022. तिची काही जी राऊंड आहे, एक मागचा राऊंड तो बाकी आहे. नंतर 31 तारखेपर्यंत तर नाहीच होणार, 31 ऑगस्टपर्यंत. आता 31 ऑगस्ट म्हणजे 2-4 दिवसात 31 ऑगस्ट येते, त्याच्यामुळे स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्या. नंतर tait exam 2025चे काही राऊंड आहेत ते होईल. आणि नंतर झाल्यानंतर संच मान्यतेची जी याचिका आहे, संच मान्यता याचिका, ती एक याचिका आहे, तिचा निकाल जो आहे लवकरच लागेल. हिअरिंग झालेली आहे, तो निकाल जो आहे तो फायनल निकाल येणार आहे. फायनल जजमेंट जे आहे ते झाल्यानंतर ऑगस्ट आहे, तर सप्टेंबरमध्ये तुम्हाला एक गुड न्यूज पाहायला मिळू शकते. सप्टेंबर मे बी किंवा सप्टेंबरमध्ये किंवा तुम्हाला मे बी सप्टेंबरमध्ये तुम्हाला गुड न्यूज पाहायला मिळेल की पवित्र पोर्टल नेमकं कधी सुरू होणार. त्या संदर्भात नवीन माहिती जी आहे तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट जी आहे ऑफिशियल वेबसाईटवर दिल्या जाणार आहे. त्याच्यामुळे ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करत राहणं तुम्हाला आवश्यक आहे सप्टेंबरपासून. त्यावेळेस तुम्हाला कळेल की पोर्टल नेमकं त्याच दरम्यान कधीतरी सुरू होणार आहे. ठीक आहे, कदाचित एखादा महिना लागू शकतो. एक महिना जो आहे निकाल लागल्यानंतर लागतो, एक महिना किंवा दीड महिना, तर तो एक महिना जो आहे त्या संदर्भातच लागणार आहे. त्याच्यामुळे सप्टेंबरपर्यंत आपल्याला वाट बघावं लागेल. सप्टेंबरमध्ये पवित्र पोर्टलचं कामकाज सुरू होऊ शकतं. ठीक आहे, तर या सर्व गोष्टी होत्या आणि या सर्व गोष्टी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर कट सांगितल्या. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला काय करायचं तुम्हाला माहिती आहे. सगळ्यात अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, नंतर व्हिडिओच्या साईडला कमेंट बॉक्समध्ये हाईपचं बटन आहे, त्याला हाईप करा. नंतर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. किती अभियोग्यधारक आहेत आपले? 2,11,308 अभियोग्यधारक आहेत, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक चॅनल आहे माझं, हे kishor zagare vlogs, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, याला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचे असेच आभार जे आहे ते आणि तुमचे जे असंच प्रेम आहे ते तसंच राहू द्या. आणि तुमचा जो ट्रस्ट आहे तो सुद्धा मी पडू देणार नाही. तुमचा जो विश्वास आहे किंवा तुमचे जे ट्रस्ट आहे चॅनलवर तो तसंच ठेवा. तुम्हाला कशा प्रकारे तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही या संदर्भात मी काळजी घेणार आहे. आणि ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा व्हिडिओ जे जे लागणार आहे तुम्हाला ते सर्व व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर अवेलेबल होणार आहेत, त्याच्यामुळे निश्चिंत राहा. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपली काळजी घ्या, आपल्या घरच्यांची सुद्धा काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.